नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पेरणीला सुरुवात केलेलीच आहे. आपला दुसरा प्लॉट आहे, या पाच एकराचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा पेरणीला सुरुवात केलेली आहे. बघा, आज पेरणी आहे आणि पेरणी करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. बघा, आज आपली पेरणी चालू आहे तर ओलावा भरपूर आहे. बघा, ओलावा भरपूर आहे आणि पेरणी आपली चालू आहे आणि बियाणं किती खोल जात आहे याची पूर्ण खात्री करून घ्या शेतकरी मित्रांनो. बघा, हे बघा, खत बियाणं इथंच आहे. हे बघा, हाय, हे खत आहे, बियाणं आहे. फक्त चार ते पाच इंच आपलं बियाणं खोल खोल जात आहे. बियाणं किती खोल जात आहे आणि आपल्या जमिनीमध्ये ओलावा किती आहे या दोन गोष्टी जर तुम्ही बरोबर असल्या, पेरणी योग्य असल्या तरच पेरणी करा. जास्त खोल पेरायचं नाही. जास्त जर खोल पेरलं, पाणी जर दडाक्याचा आला तर बियाणं निघणार नाही आणि कमी ओलमध्ये बियाणं पेरलं तेव्हा निघणार नाही. ओलावा पेरणी योग्य पाहिजे. म्हणजे आपण Soyabin पेरतो बियाणं, बियाणाच्या वरही ओलावा पाहिजे आणि खालतही ओलावा पाहिजे, जेणेकरून खालता जाते आणि अंकुर वरत येतो. शेवटपर्यंत ओलावा पुरला पाहिजे, असंही ओल पाहिजे. जशी आता माझ्या शेतात आहे बघा, हे बघा ओल भरपूर ओल आहे. हे बघा, हाय लाडू बनतो, माती ओलसर आहे, अजून काही वरची माती ओलसरच आहे बघा. आणि पेरणी बघा, सायलेंट चालत आहे बघा आहे. आणि याची खोली जास्त आहे नाही, चार ते पाच इंचच खोली आहे बघा. हे बघा, खत दिसतच आहे बघा आहे. आणि आपलं शेतकरी मित्रांनो इथलं नरम आहे पाहिजे असं भुसभुशीत आहे. आता दोन तीन मुंडन झाले तर आपलं पाहून घ्यायचं आहे का नाही आहे तर सवरून घ्यायचं. म्हणजे साईड एक साईड बियाणं जाते, जेणेकरून पूर्ण नडीत सारखं बियाणं आलं पाहिजे. बघा, असं एक साईड होते. खतही बी
टाकतो का येऊ देतो?
आपण आताच खत टाकलेलं आहे शेतकरी मित्रांनो. खत भरलं आणि बियाणंही भरलं. हे आता तिसरी थैली.
तर अशा पद्धतीचं ना पेरणं चालू आहे. आणि आपली खताची मात्रा आहे शेतकरी मित्रांनो, बघा आपण खत आणलं होतं अकरा तीस चौदा, म्हणजे नत्र स्फुरद पालाश तीनही आहे. आणि सल्फर आणलं होतं शेतकरी मित्रांनो, सुपर फॉस्फेट पेन्सिल हे एकरी दहा किलो आणि एक बॅग असं पन्नास किलो खत आहे. असं खताचं नियोजन आहे. आणि बियाणं आहे आपलं एकरी ह्या प्लॉटमध्ये चोवीस किलो, एकरी बियाणं आहे चोवीस किलो, खत आहे पन्नास किलो. तर पेरणी व्यवस्थित होत आहे. मी तुम्हाला सांगितलंच आहे की पेरणी करताना ओलावा आणि खोल आणि कमी ओलावा आणि बियाणं ह्या तीन चार गोष्टी लक्षात घेऊनच पेरणी करा शेतकरी मित्रांनो. सर्वात जास्त बियाणं काय निघत नाही शेतकऱ्यांचे कमी ओलावामुळे. ह्या ओलावा भरपूर आहे. आणि दुसरी आहे खोल, खोल जास्त पेरतात शेतकरी मित्र, म्हणजे तुम्हाला तडक्याचा पाणी आला का निघत नाही. ओलावा दोन दोन तीन दोन दिवस पाणी आल्या आणि त्याच्यात भरपूर आहे. आणि तुमच्याही गावी पाणी आला असेल तर तुम्ही पेरणी करून घ्या शेतकरी मित्रांनो. आज दुपारला किंवा उद्या दुपारला पाण्याची शक्यता आहे. आणि दोन तीन मुड्डन झाले की चेक करत राहा शेतकरी मित्रांनो, कारण की आपण जेव्हा खत टाकतो तर ट्रॅक्टर जो चालवणारा ड्रायव्हर आहे ते सेटिंग कमी जास्त हायड्रोलिक होते, तर आपल्याला बियाणं दिसलंच पाहिजे. हे बघा खत दिसत आहे, बियाणंही दिसेल इथे. कधी कधी साईडनं जातं बियाणं, आपण उकरत राहत होतो. हे बघा, आणि एकरी चोवीस ची उन्हाळी आहे. आणि आपलं इथं बियाणं आहे शेतकरी मित्रांनो, आपण यंदा Soyabin केलेली आहे. तुम्हाला डायरेक्ट थैलीत दाखवतो, तुम्ही पेरा, चांगलं बियाणं आहे म्हणते. आपण हे बघा हे थैली आहे एम ए यू एस सहाशे बारा हे बॅग आणली आपण. आहे आपला एकरी चोवीस किलो. आणि गोष्ट आहे तासही सरळ आलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. आपण म्हणतो ना आपलं बियाणं कमी पडलं उरलं तर पेरताना काय होते, आपली कापड सुटते, इकडे तिकडे तास जाते, त्याच्यात कमी जास्त तास होते. तास बघा किती सरळ आहे.
म्हणजे प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टी पेरणी करावी. या सगळं आपण लाईव्ह म्हणजे लाईव्ह पेरणी करत आहोत शेतकरी मित्रांनो. आपण म्हणजे पेरणी चालू असताना आपण व्हिडिओ बनवत आहे. तर अशा पद्धतीने पेरणी करा शेतकरी मित्रांनो, गडबड करू नका. काही असते कमी ओलावामध्ये आणि खोल बियाणं टाकून देते, पाणी येते निघत नाही, नाही का. आणि दुसरी गोष्ट एक आहे, उन्हारी परफेक्ट ठेवा, कमी जास्त उन्हारी करू नका. आणि शेतकऱ्यांना असं वाटत आहे की माझं बियाणं दाट निघालं पाहिजे. दाट आणि पतलन सवाळ याच्यात खूप फरक आहे शेतकरी. म्हणजे ज्यांचं Soyabin दाट निघते ते कूड कूड सारखं कूड पेरल्यावानी असं दाट निघते ना, ते ॲव्हरेज देत नाही, त्याला हवा लागत नाही बरोबर, घामीच ते फळधारणा झाल्या की पाणी धरून ठेवते. आता बऱ्याचशा समस्या येतात, जे सवाळ राहते, जे सूर्यप्रकाशाला हवा खेळली घामीच येत नाही आणि त्याच्यात व्हाईट फ्लायचा माशाचा जन्म जास्त प्रादुर्भाव होऊ शकत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की हवा खेळती राहते आणि वयानी लवकर ते, कारण की पतलं असल्याच्या कारणानं सूर्यप्रकाश जमिनीबरोबर होतात आणि जमिनीबरोबर होते. दाट म्हणजे काय होते, गेल्या जाते आणि जागा भेटते मोकळ्या याच्यात वातावरणात सर्व हरभरा याला सोयाबीनला खेळायला वाढायला. बऱ्याचशा व्हेरायटी आहे ज्या उभ्याच वाढतात दाट पेरल्या तर. आणि कोणतीही व्हेरायटी घ्या, दाट पेरली ती उभीच वाढते. आणि तिला जर मिडियममध्ये पेरली, म्हणजे जसं कंपनी सांगतात बावीस नाही पेरा, पंचवीस नाही पेरा, तुम्ही एक दोन किलो त्याच्यात वाढ करू शकता आपल्या जमिनीच्या नियोजनानुसार, पण एकदम नका पेरू शेतकरी मित्रांनो. कोणी तीसच किलो बत्तीस किलोच पेरतात नाही का, असं पेरू नका. आपली पेरणी व्यवस्थित चालू आहे. जवळपास तीन थैल्या पेरल्या आपण आतापर्यंत, तिसरी चालू आहे. आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. आता मी पेरून घेतो आपलं Soyabin. आता उद्याला नेक्स्ट व्हिडिओ भेटूया आपण. धन्यवाद.